Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
हिंदवी स्वराज्याचे धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त दिल्ली येथे आलेल्या रथयात्रेत आणि महाराष्ट्र सदनात आयोजित करण्यात आलेल्या अभिवादन कार्यक्रमात केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवही सहभागी झाले होते. छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून नऊ मे रोजी नाशिक येथून छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचित्र विशद करणारी एक रथयात्रा निघाली होती. ही रथयात्रा छत्रपती संभाजीनगर, जयपूर मार्गे प्रवास करत चौदा मे रोजी दिल्ली येथे आले. या रथयात्रेमध्ये महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून सुमारे तीनशे नागरिक सहभागी झाले होते. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधवही या रथयात्रेमध्ये दिल्लीमध्ये सहभागी झाले होते. त्यानंतर दिल्ली येथील महाराष्ट्र सदन येथे एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी छत्रपती संभाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी पुष्पमाला अर्पण करून अभिवादन केले. यानिमित्त आयोजित कार्यक्रमात अध्यक्षस्थानावरून मार्गदर्शन करताना केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांचे कार्य हे सर्वांनाच प्रेरणादायक आहे. त्यांचे शौर्य, बाणेदारपणा आणि आत्मबलिदान आम्ही कधीही विसरू शकणार नाही. दिल्ली येथील महाराष्ट्र सदनात झालेल्या छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सवात महाराष्ट्रीयन नागरिक व महिलाही मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.